नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज एक आगळी वेगळी पद्धत वापरून आपण वांग्याची भाजी बनवलेली आहे. याच्या अगोदरही वांग्याचा रस्सा ब बघितला आहोत आपण, वांग भरलं वांगं बघितलेलं आहे, पण ही वेगळी पद्धत वापरून अशी झमझमीत चमचमीत भाजी बनवलेली आहे. माझ्या मिस्टरांना खूप आवडते. सगळ्यांच्या डब्यासाठी सकाळ सकाळी मी ही भाजी बनवलेली होती आणि त्याच्यासोबत साधासुद्धा परोठा बनवलेला होता. पीठ मी अगोदरच मळून घेतलं होतं. मस्त असा बेत झाला होता. सगळ्यांना ही भाजी खूपच आवडली. तर बघू शकताय, आता आपण वेळ न वाया घालवता बघूया. आ अगोदर मी पूर्वतयारी करून घेतली होती. सकाळ सकाळी मी हे भाजी बनवणार होते. तर इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक कांदा कापून घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्टसुद्धा मी इथं घेतलेली आहे आणि आपण वांगे आता धुवून घेतलेले आहेत. मी पाव क पाव किलोच्या जवळपास मी वांगे घेतलेले आहेत. इथं बघू शकताय तुम्ही. सकाळच्या डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकताय. मस्त अशी चमचमीत भाजी झाली होती आणि वांगे मी आता इथं धुवून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, वांगे इथं मी धुवून घेतलेले होते. तर आता इथं देठाकडचा भाग अर्धा कापून काढायचा आहे, पूर्ण देठ कापून काढायचं नाही आपल्याला वांग्याचं. आणि जे काही काटे आहेत त्याला वांग्याला ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. आणि आपण भरलं वांगं जसं कापतो तसंच काप करून घ्यायचं आहे अधिक चिन्हासारखं, आणि तसा काप करून घ्यायचा आहे. आतमध्ये चेक करायचं आहे वांगे किडलेले आहेत का किंवा कीड लागलेली आहे का वांग्याला, चेक करूनच बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊ शकताय किंवा असंचही ठेवू शकताय. मी असंच ठेवलं होतं, मला लगेच करायचं होतं म्हणून मी असंच ठेवलेलं होतं. आता इथं बघू शकताय तुम्ही, भाजलेल्या शेंगदाण्याचं मी कूट अगोदरच करून घेतलेलं आहे. आता तो मिक्सरचा जार खाली करून घ्यायचा आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला पाव चमचा धने वाटून घ्यायचा आहे. धन्याने खूप छान टेस्ट येते या भाजीला, म्हणून मी धन्याचा वापर केलेला आहे इथं. आणि दोन मीडियम साईजचे क टमाटर कापून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे एका कढईमध्ये वांगे ठेवून द्यायचे आहेत. गॅस मी अगोदरच ऑन केलेला होता. कढई गरम झालेली आहे आणि आता याच्यामध्ये दोन चमचे तेलाची धार सोडायची आहे वरनं, असं नाश्त्याच्या चमच्याने मी सोडत आहे. आणि आता आपल्याला डाग पडेपर्यंत, हलके डाग पडेपर्यंत वांगे परतून घ्यायचे आहेत. असं केल्याने वांग्याची टेस्ट वेगळीही येते आणि मस्त लागतात, भन्नाट लागते लागते ही वांग्याची भाजी. अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा, आवडेल नक्की तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या घरी पण सगळ्यांना आवडेल. तर आता इथं बघू शकताय मस्त असे हलके डाग पडत आहेत आपल्या वांग्यांना. आणि आता हे वांगे डाग पडलेले काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता वांगे काढून घ्यायचे आहेत आपल्याला एका प्लेटीमध्ये. आणि पाहुणे रावळे वगे वगैरे घरी आले तर असा झणझणीत चमचमीत बेत बनवू शकताय वांग्याच्या भाजीचा, भन्नाट लागतो. तर आता इथं याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. आता तडक्यासाठी मी इथं दोन ते तीन पळ्या तेल ओतून घेतलेलं आहे अगोदरच. आता इथं जिरं आणि पाव चमचा टाकून घ्यायचा आहे आणि मोहरी पाव चमचा टाकून घ्यायची आहे. मस्त तडतडू द्यायचं आहे जिरं आणि मोहरी. मग याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा पण असं मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचा आहे. कांद्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता इथं कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला अगोदर टाकायचे असेल तर अगोदरही टाकू शकताय. तर आता इथं कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेले आहेत. सोबतच मी लसूण आणि अद्रकची जे पेस्ट वाटून घेतली होती ते याच्यामध्येच टाकायचं आहे. आणि आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हलका रंग बदलेपर्यंत परतत राहायचा आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही, हलका रंग बदलला की आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. आता इथं मी कांदा लसूण मसाला टाकत आहे एक चमचा. आता पाव चमचा हळद टाकलेली आहे याच्यामध्ये. कांदा लसूण मसाला जर नसेल तर वर्षभराचा साठवणुकीचा मसाला टाकला तरी चालेल. काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे इथं मी. आणि कांदा लसूण मसाला जेव्हा टाकत असलो तेव्हा आपल्याला प पूर्ण कांदा लसूण मसालाच टाकायचा आहे. दुसरा मी वर्षभराचा साठवणुकीचा मसाला इथं मी टाकलेला नाही, व्हिडिओत बघू शकताय तुम्ही. आणि जे वाटून घेतलेली पेस्ट आहे आपली तेच टाकायचे आहे. जास्त मसाले पण मी इथं वापर केलेला नाही मसाल्यांचा. तर आता वाटून घेतलेली पेस्ट टाकून एकजीव करून घ्यायची आहे. हलकं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचं आहे किंवा परतत राहायचं आहे सतत आपल्याला. बघू शकताय गॅसची फ्लेम मीडियम करून ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला याला जवळपास पाच ते सहा मिनटं लागतं तेल फुटायला. तर बघू शकता इथं मी परत परतत आहे सतत. टमॅटोच्या पेस्टमधलं पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे, याच्यामधलं सतत परतत राहायचं आहे. बघू शकताय मस्त असं तेल फुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. मस्त असं तेल फुट फुटल्यासारखं दिसलं की मग आपण आता याच्यामध्ये तीन ते चार चम्मच आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय, हवं तितकं कमी जास्ती करू शकताय तुम्ही कूट शेंगदाण्याचं. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर. आणि मग आता याच्यामध्ये आपण वांगी टाकून घ्यायची आहेत भाजून घेतलेली. तर मस्त असे वांगे टाकून घ्यायचे आहेत. जर छोट्या छोट्या साईजचे वांगे भेटले तर चांगलंच आहे. मला असं मीडियम साईजचे भेटले होते म्हणून मी मीडियम साईजचे आणलेले आहे. थोडेसे कवळे असतात छोट्या साईजचे, ते जरी भेटले तरी चालतील. तर आता इथं बघू शकताय मस्त असे एकजीव झाल्याच्या नंतर आता तुम्हाला रसरशीत जर भाजी पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला हवा तितका ठेवू शकताय, पण कमीत कमी एक पाच ते सहा मिनटं आपण हे वांगे शिजवून घेणार आहोत आणि मसाल्यामध्ये पूर्णपणे पाणी ॲब्झॉर्ब होऊन जातं. शिजल्याच्या नंतर रसरशीत भाजी दिसते. तर पाणी हवं तितकं कमी जास्ती तुम्ही करू शकताय. थोडीशी कोथिंबीर सोडायची वरनं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून एक पाच ते सहा मिनटं आपल्याला झाकण अर्धवट झाकण ठेवून याच्यावर शिजवून घ्यायची आहे भाजी म्हणू शकताय. मस्त असं भाजी पाच ते सहा मिनटं आपली शिजून झालेली आहे. जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळही नाही. बघू शकताय मस्त अशी भाजी आता आपली रेडी झालेली आहे म्हणू शकताय. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकताय मस्त अशी भाजी तर्रीदार झालेली आहे. आणि आता आपण चपाती लाटून घेऊ घेणार आहोत. चपाती काय साधासुद्धा परोठा सु पर परोठाच म्हणू शकताय. तर आता इथं चपातीचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे. छोटी मोठी साईज जेवढी तुम्हाला लागेल तेवढी तुम्ही गोळा घेऊ घेऊ शकताय चपातीचा. मी मीडियम साईजचा घेतलेला आहे, लिंबाच्या आकारा इतका. तर आता इथं चपाती पातळ लाटून घ्यायची आहे अगोदर आणि आता आपण याला मध्यभागी पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे. चपाती उलटपुलट करून लाटून झाल्याच्या नंतर आपण इथं आता तेल लावून घेणार आहोत. पूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं आहे. चमचाभर तेल ओतून घ्यायचं आहे नाश्त्याच्या चमच्यानी. आता इथं बघू शकताय जसं मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणेच आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि वरनं को कोरडं पीठ कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. बघू शकताय हे बघा अशा पद्धतीनं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता समोरची बाजी बाजू अर्धी दुमडून घ्यायची आहे आणि आपल्या साईडची बाजू अर्धी दुमडून घ्यायची आहे. जसं थोडक्यात काय चौकोनी परोठा लाटल्यासारखा लाटून घ्यायचा आहे. चौकोनी परोठा जसा आपण लाटतो तशाच पद्धतीचा हा पराठा करायचा आहे. बघू शकताय मस्त असं चौकोनी आकारामध्ये पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडच ठेवा, मीडियम साईज, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तर आता पराठा मस्त असा लाटून झाला की आपण तव्यावर टाकून घेऊया. तवा गरम करायला अगोदरच ठेवला होता, तवा गरम झालेला आहे आणि हा पराठा आता याच्यावर टाकून घ्यायचा. हलके बबल्स आले की आपण याला पलटी मारून घ्यायचं आहे. तर बघू शकताय एका बाजूने कसा भारी दिसत आहे आपला परोठा. अजून भाजला नाही, ब्राऊन खरपूस किंवा खमंग होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. मस्त असं तेलाची वरनं चमच्याच्या साहाय्याने धार सोडून द्यायची आहे. अप्रतिम दिसत आहे पराठा आपला. उलट पुलट करून आपण भाजून घेणार आहोत हा, हा पराठा. आता मस्त असा फुगला की मग याला पलटी मारून घ्यायचं आहे. बघू शकताय भन्नाट दिसत आहे पराठा आता आपला. उलट पुलट करून खमंग पराठा भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे पराठा. पराठा आता भाजलेला आहे. आपण आता एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि भाजी रेडी आहे, पराठा रेडी आहे, सर्व करून घेऊया. बघू शकताय चमचमीत झमझमीत वांग्याची भाजी आता रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसते, चवीला भन्नाट लागते. नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला ते. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.